आपल्याला माझ्याच बोर्डला जायचं आता.
आत्ता
हा.
कोण म्हणे?
मम्मी.
आत्ता निघायचं?
हा.
काय ग?
हा, मग आता चार वाजले, आवरते ना.
माझं झोप सुद्धा नाही.
झोपला नाही ना तू?
जायचंय म्हणून झोपला नाही.
कोणी झोप नाही.
का बरं?
तुम्ही जो झोपत, मम्मी नाही झोपत, मी नाही झोपत.
माय झाली हो झोप.
झाले ना?
हा, मी एक दीड तास झोपले.
तुम्ही झाले का तरी?
माझे नाही झाले बाबा, माझं एडिटिंग.
तुम्ही नाही झोपले मग काय करावं, मी झोपले मा.
आता लाईट गेली, चला वाट.
आता शिरा झाले, आता तयारी करते, चहा पाणी करते, निघू मग.
बरं बरं चला आवरा लवकर, कपडे बदल.
चल तयारी कर.
उठा तुम्ही.
हा माझं थोडं काम बाकीच आहे, कपडे बदल. हा
पप्पा, हा शर्ट घालू का?
बरं घाल.
पप्पा, शर्ट पॅन्ट कसं दिसतोय?
आ अरे का भारी दिसतो माऊली तू, एक नंबर. मम्मीच आवरलं का?
मम्मीच नाही आवडला अजून.
लवकर चहा करायला लावा.
पप्पा, तयारी करून घ्या ना, आमची तयारी झाली मी.
हा दोघांची तयारी झाली.
हम्म.
आणि मग मला चहा प्यायचा, चहा झाला का?
हा, पहिले तयारी करून चहा प्यायचा आहे.
मग मी पण तयारी करू असं?
हा, चला ना.
बर चाल बाबा, मी तोंड हात पाय धुतो आता.
तुमच्या आधी मी पिऊन घेतला.
काय चहा?
या.
आणि मला ठेवला का नाही चहा?
तुला आहे ना.
तू घेतला का?
घेते ना पकड.
लईच गरम आहे चहा. तर मित्रांनो या गरम गरम चहा प्यायला. उठ, चल झाला आवरला. तर मित्रांनो आता आम्ही निघालोय महाजनपूरला. महाजनपूर गाव म्हणजे सायखेडा इथून जवळपास आठ नऊ किलोमीटर आहे फक्त. तर माझी मावशी राहते तिथे, मावशी काका. तर शीतल फारच कंटाळली होती, ती म्हटली कुठंतरी जाऊ आपण. तर मी तिला सकाळी म्हटलं होतं आपण संध्याकाळी जाऊ म्हटलं महाजनपूरला. तर आता आम्ही निघतोय महाजनपूरला. माऊली बसलाय गाडीमध्ये जाऊन. तर चला जाऊया महाजनपूरला.
लक्ष ठेवा बरं का ग, महाजनपूरला चाललोय. हा फिरायला.
माऊली हात बाहेर नको काढू,
हा
गाडी चालू असताना हात बाहेर नाही काढायचा बरं का.
हा.
हे खड्डा पाय किती मोठा झाला आता इथं.
हा ना बाई.
अरे अरे
काय चाललंय?
काय नाही मजेत
फिरायला आले काय आज फॅमिली?
चाललोय गावाला.
कुठे चालू आहे शूटिंग आता, घरीच का?
हा घरी.
केळी कशी दिली बाबा? केळी. तुला काय घ्यायचं माऊली?
क्रीमचे बिस्किट दोन.
हा घ्यायचा ना?
हा तो घ्यायचा पण वरचं चौक तिथं तुवेल ते.
काय?
हा ते.
बरं निघायचं का माऊली?
हा चला चला.
चला
अच्छा या.
जय श्रीराम.
ये श्रीराम. एक चॉकलेट घेतलं, अजून बिस्किट घेतले क्रीमचे.
महाजनपूर आलं माऊली.
आला भेटी इतक्यात.
भेंडाळीतून महाजनपूर मध्ये यायला हा शॉर्टकट रस्ता आहे. मारुती मंदिर पाय पुढं,
हा पडलं ना.
पाय पड.
उतर माऊली.
चलो हम आ गए.
तर मित्रांनो संध्याकाळचे आता सहा वाजत आले, मावशीच्या घरी आलोय आता आम्ही. तर चला जाऊया मावशीकडे आता. माऊली गेलाय पुढे, समोर मावशीचं घर आहे. बरंच शूटिंग आमचं या परिसरामध्ये होत असतं.
आहे का आजी? कोण नाही का? तो आला पुढं आहे का नाही पाहिला घरात कोणी?
मी म्हणते कोणचं पोर आले की दीदीला म्हणते पाय ग. <laughs> का रे डोकला नाही इकडे, डायरेक्ट तिकडे गेला, तिकडून सरळ इकडे आलाय.
हा
अचानक कशी काय आले, फोन नाही काय नाही.
अहो मावशी आलो आम्ही फिरत फिरत. मी यांना म्हणलं चला मावशी जाऊ, लय बोर झाली.
हा पण मग तुम्हाला काय ध्यान येते का नाही आमचं?
येत आहे ना मग.
बहुत सारे यार.
बरं का मामा?
बरं आहे बरं आहे.
हो पाय.
लयच सास आहे ना, दम दिला तुला मागा लगेच आली तू.
हा नाही मला यायचंच होतं.
अरे तुझी सासू येत होती रे, त्याच्यामुळे ते तिने एवढा जोर केला, येणं फोन करायचा.
अहो मी यांना म्हणले काल चला, पण ते ते घरातून निघतीच नाही.
मम्मी पडलं.
आज मी तयारी केली तेव्हा निघाले.
काय चाललं काका?
काय नाही बाबा, बसलो. काय जरा पाहायला लागलं.
पाहायला लागलं
हम्म, बैलानं पाय गेलं जरा.
बैलानी?
हा ना.
कुठं?
काय गोट गेलं खाली कामात.
इथं?
हम्म.
अरे बापरे.
काय चाललं दीदी, बरं आहे का तुझं?
अगं किती दिवसापासून ते वारं सुटले तर असं फार झुम नाही खाऊन देत. रात्रीचं वारं दिवसा वारं असं भांग भांग करतंय ते वारं.
हे बाकीचं ठेवून दे. हा ठेवू का हे आता?
हा हा
मावशी कशाची पोते?
सोयाबीन आहे, खोंडे आहे.
खोंडाचं बी आहे का ते?
हा बी आहे, लोकायला घालायला चारा. एका एका बी भरण्यामध्ये सोंडे लागत आहे म्हणून या पुड्या पाड्या घालायला लागत आहे, परत औषधं सोडायला लागत आहे.
हा हा
दर मावशी केळं
काय डझन आणले केळ?
ते चाळीस रुपये.
बाय आम्ही इथं त्या दिवशी सिन्नरला गेलो ना, सत्तर रुपये आणि साठ रुपये सांगितले होते.
हा
बाई मावशीचे व्हिडिओ दोन दोन वाजेपर्यंत ही पोर पाहती. आम्हाला झोप लागून जाते तरी ती पाहत राहते.
हो का?
बस भाऊ, आता आला लगेच ना मालकाने इकडे गाडीचं काम चालू जरासं, येतो गाडीला.
काय चाललंय तुझं?
खेळतोय काय?
असं?
तुम्ही बसा आता, मी ना चहा ठेवते तुम्हाला.
बरं बरं. चहा प्यायचा ना तुला?
हा.
मला काय झालं इथं राहूनच घ्या आजच्या दिवस.
तू कुठली आहे?
मी माळवाडीची आहे.
अरे हा, अंबादास मामाची आहे काय?
हा.
शाळेला मोठी झाली राव तू. तू कितवीला गेली तिथे?
पळू नको.
सातवीला.
तर मित्रांनो महाजनपूरला आलो, एकदम भारी, एकदम फ्रेश वाटतंय, कारण की रोजच घरी बसून फार कंटाळा आला होता. तर हे बघा, हे मावशीचं घर आहे. आत्ता जवळपास सात आठ महिने झाले त्यावेळेस बांधकाम झालं आहे या घराचं. रंग द्यायचा बाकी आहे अजून. तसंच पाठीमागे बिरोबा महाराजांचं मंदिर आहे पहा तिकडे. तिथे यात्रा होती आत्ता जवळपास महिना होता आला त्यावेळेस बिरोबा महाराजांची यात्रा होती, त्यावेळेस यायला काही जमलं नाही. माऊली कुठे गेला का?
ही बास किती मस्त आहे हो. अशी एखादी आपल्याला तरी बनवून घ्या.
त्याच्यात साप निघला होता.
अरे बाप.
साप असा मोठा नाग सोडला होता, नाग.
हा इथं
हा मावशी ते इतके घाबरले होते का बस.
खरंच का?
हा मग इतका मोठा बाई. आणि आ, त्या दिवशी मला सोमवार होता, सोमवारच्या दिवशी.
मग काय तुम्ही नारळ बिरळ फोडलं का देवाला?
अ, मग नाही मी ना नारळ नाही फोडलं, फक्त देवाला म्हणलं अडचण दूर कर.
माऊली चहा प्यायचा का तुला?
नाही, मला भूक नाही.
नाही चहा नाही पित तू?
नाही. नाही.
तर मित्रांनो आम्ही आलो होतो मावशीला भेटायला, पण आल्यानंतर कळालं की काकाचा आहे ना बोट तुटला, म्हणजे बैलाने पाय दिला होता वाटतं. तर ते आजारी पण होते, दवाखान्यात होते, ते काय आम्हाला माहीत नव्हतं. आम्ही अचानक आलो, बरं झालं. आणि या निमित्तानं का होईना आम्ही काकाला भेटायला आलो. तर हे बघा या कागदामध्ये हा बोट आहे बरं का, दोन नंबरचा अंगठ्या शेजारचा जो बोट आहे ना पायाचा, तर हा डायरेक्टली तुटला असा बघा. म्हणजे खूप मोठी जखम झाली तरी पण आहे ना काका आहे ना तापड स्वभाव असल्यामुळे ना ते अंगावरच काढताय.
अरे
आता एवढं मोठं दुखणं झालंय तरी ते काम करायचं काही सोडत नाही, अजिबात आराम करत नाही काका.
पप्पा, हे बैल कोणाचे?
हा हे बैल मावशीचे आहे ना.
मावशीचे आहे का?
हा आपल्याला घ्यायचे का बैल?
हाताला मान जाऊ घरी.
कुठं चालला? किती गेल्या ते सांगा.
काय दायक म्हणून.
या बाई इथं बसायचं, याच्यावर बसायचं बस.
जाऊ तिथं पाहता झाडाचा काय आलंय?
काय
जाऊ ना.
काय लिंबोळ्या आहेत त्या लिंबोळ्या.
अहो सगळ्या लिंबुळ्या खाली पडल्या.
हा कडू कडू लागते त्या.
हा मी लिंबुळ्या गोळा करू का?
नको नको लय कडू राहते, टाक खाली. मावशीकडे राहतो.
हा.
अरे वा, शेंगा वल्ल्या.
हा
द्या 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 द्या. पाहिलं किती क्यूट आहे.
अरे ते इकडे शिव राहिलं बाबा.
हम्म, काय नाही करत, काय नाही करत, काय नाही करत. पाय किती मस्त आहे.
हात लाव का?
हा लाव ना, काय नाही करत दादा. शेंगा कश काय
इतक्या भारी शेंगा आहे ना.
एवढंच आणल्या का मग?
नाही अजून देतो रे काका, पण म्हटलं बस झालं.
विकत आणायचे ना थोड्याशा अजून मग.
अगं त्यांनी फक्त दहा पाच शेंगा करेले घरच्या पुरत्या. ते गायत्री लयच आहे का सायकलला?
यायचंय ना दोघीला पण यायचंय. त्या उरवलंय कवाचे, तुम्ही जसे आले तसे म्हणते आम्हाला जायचंय आम्हाला जायचंय.
हम्म. मग आम्हाला ना काळजी का कुठे गेली काय माहिती.
गेले बाई ते तिकडे त्याला मंदिरामध्ये काय काम लागले काय नाही. पाय एवढा दुखतोय तरी माणूस दम काढी ना, लंगडत लंगडत. आता देवाचं आहे म्हणून असं दुसरं जर असं घरगुती असं मग नसते लावलं मी, पण देवाचं आहे त्याला नाही म्हणता येत नाही.
तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.